माझा शेतकरी विकासाच्या विरोधात नाहीये, परंतु माझ्या शेतकऱ्याच्या घरांवर बुलडोजर फिरून जर तुमचे विकास होत असतील, अशा विकासाला माझ्या शेतकऱ्याचा विरोध आहे. ताई, मुख्यमंत्र्यांनी ऐन दिवाळीच्या क्षणावर तुम्हाला ही भाऊबीज दिली का?
भाऊबीजच दिली म्हणायची मग.
हां.
हा, येडून मागं त्यांना सांगायचं ना, आता हे घरा बांधले हे, तेव्हा कुठे गेला टाईम आरडी, तेव्हा झोपला होता का? तेव्हा सांगायचं ना तुम्ही घरं बांधू नका, दुकानं बांधू नका. प्रत्येकाच्या घरामध्ये पेशंट आहे. मी माझ्या मिस्टरांना 8 वर्ष झाले जगविते, गोळ्या बिस्किट विकून, डायलिसिस चालू आहे. आता कशावर जागवायचं? मला रात्री 12 वाजता दवाखान्यात नेलं होतं, बीपी वाढला होता. मग या पोरांनी पाठीमागं काय करायचं आमच्या परजानं?
कोणी त्यांना हे करायला, कोणी त्यांना जगवायला मांगट व्हायला.
कोण करायचं? कसे जगवायचे माणसं तुम्ही सांगा त्यांना म्हणा, कसे जगवायचे आम्ही माणसं, कसे जगवायचे?
आई त्यांना कशासाठी लागत? आई नसली तर पोरं काय कर?
बघा मुख्यमंत्री साहेब, ऐन दिवाळीमध्ये तुमच्या बहिणीच्या डोळ्यामध्ये अश्रू आले. तिच्या नवऱ्याला इथं म्हणजे तुमच्या दाजींना या ठिकाणी डायलिसिस आहे.
डायलिसिस चालू आहे, 8 वर्ष झाले माझ्या मिस्टरांना,
हा, आणि तुमची बहीण इथं गोळ्या बिस्किटं विकून आणि त्या कुटुंबाची उपजीविका करते, दवाखाना करते.
त्यांना जगवते, उपजीविका करीते,
आणि आज ती बहीण तिच्या त्या दुकानावर सुद्धा बुलडोजर फिरवला आहे.
बुलडोजर फिरवलंय.
आणि तिने जे इथं घरं कर्ज काढून त्यांनी लाखो रुपये कर्ज केलंय, ही घरं बांधली, ही मागं दिसणारी जी घरं आहे ही त्यांनी कर्ज करून केलेली आहे. आणि आता त्यांच्यावर तुम्ही बुलडोजर फिरवताय. आणि आता आम्ही पूर्ण महाराष्ट्रभर पाहिलं, तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचे फोटोला पुष्पांजली अर्पण करताना मोठे मोठे फ्लेक्स लावले, देवा भाऊ, मोठे फ्लेक्स लावले देवा भाऊ. आणि तुम्ही तुमची एक मुलाखत सुद्धा मी पाहिली, एका टीव्ही चॅनलवर बोलताना तुम्ही म्हणले 18 पगड 12 बलुतेदार जाती समुदायाला बरोबर घेऊन शिवरायांनी स्वराज्य चालवलं, तोच आदर्श आम्ही समोर ठेवून आणि हे राज्य आम्ही चालवतोय. मग मुख्यमंत्री साहेब, या बहिणींच्या वतीनं तुम्हाला माझं एकच मागणं आहे, तुम्ही खरंच शिवरायांचे विचार आणि त्यांच्या विचाराने चालताय का? अरे छत्रपती शिवाजी महाराज म्हटले, माझ्या शेतकऱ्याच्या भाजीच्या देठालाही धक्का लावाल तर खबरदार, ही ताकीद सैन्याला देणारे शिवराय. आणि माझ्या शेतकऱ्याच्या गवताची काडी सुद्धा कोणाकडे घाण राहू नये हे विचार असलेले शिवराय जर तुमचा आदर्श असते तर तुम्ही या शेतकऱ्यांवर ही आज ऐन दिवाळीमध्ये या बहिणींच्या डोळ्यात अश्रू आणले असते का? सांगा ना मला. आणि जर तुम्ही खरंच शिवरायांच्या विचाराने राज्य चालवताय तर माझ्या शेतकऱ्याला हमीभाव का दिला नाही? माझ्या शेतकऱ्याची तुम्ही अवस्था अशी केली, त्याला 1500 रुपयाचा महिन्याला किराणा सुद्धा भरता येत नाही, तेवढी सुद्धा त्याची योग्यता नाही. अरे सिगारेट नाही पिलं तरी मरताय का लोक? नाही, पण तो बनवणारा कोट्याधीश. दारू नाही पिली तर मरताय का लोक? नाही, पण ते बनवणारा कोट्याधीश. आणि जे अन्न नाही खाल्लं तर तडफडून मरतील ते बनवणारा 18 विश्व दरिद्री.
सांगा ना. मग माझ्या शेतकऱ्याचं तुम्हाला दुःख दूर करायचंच नाहीये का? शेतकऱ्याला मोठं वाहू द्यायचंच नाहीये का? अरे छत्रपती शिवाजी महाराजांनी आऊत दापून याच माझ्या शेतकऱ्याचं स्वराज्य उभं केलंय. अरे सन 1641-42ला राजमाता जिजाऊंनी स्वराज्य नावाची पहिली सहकारी संस्था स्थापून शेतकऱ्याला पीक बी बियाणं दिले, अवजारे दिले, शेतकरी उभा केला. अरे माणसाला माणूस खातोय का असा काळ असताना सुद्धा एकाही शेतकऱ्याने आत्महत्या केली नाही. मग तुमच्या काळात 21व्या शतकात विज्ञान युगात एका हातात कॉम्प्युटर, एका हातात नांगर धरणारा शेतकरी आत्महत्या करतोय का? सांगा ना मला. मग खरंच तुम्हाला शिवरायांचे विचार तुम्ही घेताय का? आणि खरंच तुम्ही शिवरायांच्या विचाराने चालताय का? माझ्या शेतकऱ्याला जगू द्यायचं नाहीये का? आणि मग एकीकडे सांगता आम्ही शिवरायांचा आदर्श आणि कृती मात्र औरंगजेबाची का? अरे खेदानी शेतकऱ्याला म्हणावं लागते इंग्रज बरे होते. आणि जर आतापर्यंत या 76-77 वर्षाचा जर हिशोब केला तर इंग्रजांपेक्षा आपल्याच लोकांनी जास्त लुटलंय.
जेसीबी घरासमोर हे लोक.
हा दीदी, दीदी ताई, आता दिवाळी आली, तुम्ही भावाला ओवाळता, म्हणता भावाची इड्यापिडा जाऊ दे, बळीचं राज्य येऊ दे. तुम्हाला वाटतं का आज राज्यामध्ये बळीचं राज्य आहे?
नाही, बळीचं राज्य, बळीचं राज्य नाहीच आहे.
वाटतंय का बळीचं राज्य?
सरकारचं राज्य आहे याच्यामध्ये.
मग बळीला पाताळात घालणारा वामनाचं राज्य आहे का? वामनाचं राज्य आहे म्हणून शेतकऱ्याला मारलं जात आहे. माननीय मुख्यमंत्री साहेब, म्हणून मला नेहमी खेदानी म्हणावं लागतं की हे सरकार फक्त शेठजी आणि भटजीचं आहे. अरे कुंभमेळ्यासाठी हा तुमचा खटाटोप नाहीये, शेठजीच्या मित्राचा गुजरातमध्ये प्रकल्प आहे, त्या प्रकल्पासाठी हा खटाटोप आहे. म्हणून माझं सरकारला आव्हान आहे, जर तुम्ही वेळीत माननीय मुख्यमंत्री साहेब जर हे थांबवलं नाही तर आज महाराष्ट्रातला सगळा शेतकरी, 70% आम्ही शेतकरी आहे, आम्ही मतदार आहे. जर आम्ही संघटित झालो, आम्ही म्हणू तो आमदार, आम्ही म्हणू तो खासदार, आम्ही म्हणू ते सरकार, आणि शेतकऱ्याच्या बांधावर पुढारी तयार होऊन या राज्याचं नेतृत्व शेतकऱ्यांनी घेतल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला ज्या खुर्चीत आम्ही बसवलंय त्या खुर्चीतून तुम्हाला उखडून पायदळी तुडवल्याशिवाय हा शेतकरी राहणार नाही. जय जवान, जय जवान, इन्कलाब, इन्कलाब. म्हणजे तुम्ही एकीकडे सांगायचं हे शेतकऱ्याचं राज्य आहे. अरे छत्रपती शिवाजी महाराज पृथ्वीवरील सर्वोत्तम राजा, सर्वोत्तम प्रशासक. अरे 400 वर्षापूर्वी लोकशाही राज्य त्यांनी निर्माण केलं. अरे तुम्ही ज्या खुर्चीवर बसलात ही खुर्ची माझ्या राजाची निर्मिती आहे. पंतप्रधान, मुख्यमंत्री, मंत्रिमंडळ माझ्या राजाची निर्मिती आहे 400 वर्षापूर्वी. अरे युरोपमध्ये शिवरायांच्या कालखंडानंतर 200 वर्षांनी लोकशाही आली. अमेरिकेतली राष्ट्रीय अध्यक्ष पद्धत सुद्धा माझ्या राज्याच्या स्वराज्यातली आहे. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हटले, मला घटना लिहिताना अजिबात कष्ट पडले नाही, कारण माझ्या पुढे छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य होतं. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. जिजाऊ, जय जिजाऊ.
मुख्यमंत्री साहेब, तुम्ही म्हटले 18 पगड 12 बलुतेदार समुदायाला घेऊन शिवराय सारखे राज्य चालवतोय. मग शिवरायांचा आदर्श तुमच्या डोळ्यापुढे जर असेल तर लगेच त्वरित ह्या कारवाया थांबवा. आणि जर तुम्ही थांबवू शकत नसाल तर आम्ही पूर्ण महाराष्ट्रामध्ये गावागावात जाऊन आम्ही जनजागृती करून हाच माझा बळीराजा या माय मावल्या तुमच्या विरोधात उभ्या ठाकल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला आता भाऊबीज म्हणून मुख्यमंत्र्याकडनं काय पाहिजे? तुम्हाला 1500 रुपये पाहिजे.
आमची जागा, आमची रोजीरोटी पाहिजे फक्त
1500 रुपयावरती दिला तरी चालेल.
आमचं घर पाहिजे आम्हाला आज.
आम्हाला. तुझे 1500 नको आम्हाला.
आणि मुख्यमंत्री साहेब,
त्या 1500 रुपयावरती टपलेलो नाही. जर तुम्हाला निर्णय लवकर जर घेता येत नसेल तर तुमचं पद खाली करा. तुमचा काय अधिकार? जर तुम्हाला झटपट निर्णय घेता येत नाही तर उपयोग काय तुमचा मुख्यमंत्री साहेब देवेंद्र फडणवीस? हा?
ओ मुख्यमंत्री साहेब, ते त्यांना साधू सम्राट इथं आणून आमचं काही भलं होणार नाहीये.
शेतकरी जर मेला तर
त्यांच्यासाठी 15,000 कोटी कुठे कर्जमाफी? तुम्ही निवडणुकीच्या आधी म्हटले आम्ही कर्जमाफी करू, निवडून आल्यावर म्हटले मी म्हणलोच नाही. अरे काय चाललंय? ही दुहेरी भूमिका जर तुम्ही ठेवाल, तुम्हाला ह्या स्वराज्यातला शिवराय यांचा मावळा व्हायचंय की अनाजी पंत व्हायचंय ते तुम्ही ठरवा. मुख्यमंत्री साहेब, आम्ही सगळे शेतकरी, आम्ही जात धर्म पक्ष संघटना सगळ्या बाजूला ठेवून शेतकरी म्हणून एकत्र येऊ आणि पूर्ण तुमच्या विरोधामध्ये राज्यामध्ये वातावरण तयार करून तुम्हाला खुर्चीवरून खाली खेचल्याशिवाय राहणार नाही.
कुंभमेळ्याच्या साधूंसाठी ते लोकांचे जीव घेता, याला काय अर्थ आहे?
तेवढं लक्ष ठेवा. हो, फक्त वर्षभरासाठी कुंभमेळावा आहे तुमचा, नंतर त्या प्रजेचं काय करणार आहे तुम्ही?
अर्थ काय? काय काय हे पुण्य आहे की पाप आहे?
अरे त्या साधूंना जरी विचारलं ते म्हणतील बाबा रे आमच्या आंघोळीसाठी त्यांच्या घरादारावर बुलडोजर फिरवू नका रे. ओ मुख्यमंत्री साहेब.